श्री swami Samarth. नमस्कार मंडळी. तर मंडळी, येत्या 13 मार्च रोजी आहे होळी पौर्णिमा आणि होळी पौर्णिमा म्हणजेच सौख्याचा सण असतो. म्हणजेच होळीच्या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करत असतो. आपण होळीमध्ये काही गोष्टीसुद्धा अर्पण करत असतो. होळीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये खूप छान आनंदाचं वातावरण असतं. पुरणपोळीचा छान स्वयंपाक केलेला असतो. सामान्य माणसं जी असतात ती होळी अगदी आनंदाने साजरी करतात. लक्ष्मी प्राप्तीचे उपाय करत असताना खूप साऱ्या गोष्टींचं पालन देखील केलं जातं, जेणेकरून आपल्या आयुष्यावर त्याचा छान परिणाम म्हणजे पॉझिटिव्ह असा परिणाम होईल. परंतु काही समाजात लोक असे सुद्धा असतात की होळी पौर्णिमेचा वापर हे खूप वेगळा करतात किंवा वाईट पद्धतीनं करतात. तर होळी पौर्णिमा ज्याप्रमाणे आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा शुभ गोष्टी घडाव्यात म्हणून होळी पौर्णिमेच्या दिवशी आपण उपाय करतो, तसेच होळी पौर्णिमा जी आहे किंवा होलिका दहन जे आहे या दिवशी तंत्रमंत्र क्रियासुद्धा सर्रासपणे होतात. त्यामुळे होळी पौर्णिमेच्या दिवशी आपण अजिबात या वस्तू कोणीही दिल्या, कितीही आग्रह केला तरी अजिबात खायच्या नाहीयेत. कोणत्या आहेत त्या वस्तू हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी कुठल्या वस्तू दान करायच्या नाहीयेत, म्हणजे जर आपण या वस्तू दान केल्या तर आपल्या आयुष्यावरती त्याचा नकारात्मक परिणाम होईल आणि आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती आपली ढासळू लागेल किंवा नवरा बायकोचे नातेसंबंधसुद्धा बिघडतील, घरामध्ये आजारपणाला आमंत्रण दिलं जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री swami Samarth लिहायला विसरू नका. तर मंडळी, होळी पौर्णिमेच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरी या वस्तू आपण अजिबात खायच्या नाहीयेत. जर कळत न कळत आपल्याकडून या वस्तूंचं सेवन केलं गेलं तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. त्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला <clears throat> कोणाकडूनही चुकूनही पांढरी मिठाई जी आहे ती घ्यायची नाही. म्हणजे आता कसं होळी आपण पेटवायला गेलो की पेढे वगैरे लोक आणतात, कोणी कुठल्याही प्रकारची मिठाई देऊ, ही आपल्याला पांढरी जी मिठाई आहे ना ती खायची नाही. पेढे असो, रसगुल्ला असो, सोनपापडे असो, पांढऱ्या रंगाची मिठाई आपल्याला घ्यायची नाही, कारण पांढऱ्या वस्तूमध्ये फारच लवकर तंत्रमंत्र क्रिया ह्या होतात. तसेच होळी पौर्णिमेला आणि धुलिवंदनाच्या दिवशी देखील आपल्याला कोणी कितीही आग्रह केला की दूध, दही, ताक किंवा थंडाई प्यायला या किंवा चुकून तुम्हाला कोणी प्यायला दिली तर ती प्यायची नाही. त्यामध्ये सुद्धा तंत्रमंत्र क्रिया ह्या फारच लवकर लवकर केल्या जातात. तसेच आपल्याला चहा आणि कॉफीसुद्धा कोणाकडूनही प्यायची नाही. त्याचबरोबर आपल्याला विड्याचं पान म्हणजे जे खायचं पान असतं ते सुद्धा कोणाकडून खायचं नाही आहे. तर त्याचबरोबर लवंग आणि हिरवी वेलचीसुद्धा आपल्याला कोणाकडूनही घेऊन खायची नाही. तर या काही चुका तुम्ही अजिबात होळी पौर्णिमेच्या दिवशी करायच्या नाहीत, कारण या चुका जर तुम्ही चुकून जरी केल्या तरी तुमच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या समस्या उद्भवू शकतात. आता त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला होळीच्या दिवशी कुठल्या वस्तू दान करायच्या नाही आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कसं असतं, हिंदू धर्मातील रंगांचा सण होळी खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. लोक या दिवसाची तयारी अनेक दिवस आधीच करत असतात. असं मानलं जातं की होळीच्या दिवशी योग्य वस्तूंचं दान केलं तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कधीही पैशांची कमतरता भासत नाही आणि आपल्या जीवनात त्यामुळे आनंद टिकून राहतो. पण ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी चुकूनही काही गोष्टींचं दान आपण करायचं नाहीये, अन्यथा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. तर चला आपण पाहून घेऊयात की होळीच्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तूंचं दान करायचं नाही. तर वास्तुशास्त्रानुसार होलिका दहन किंवा रंगपंचमीच्या दिवशी लोखंड किंवा स्टीलच्या वस्तूंचं दान करू नये. तसेच या गोष्टी कोणाकडून घेऊ सुद्धा नये. या गोष्टी दान केल्याने किंवा आपण एखाद्याला त्या दिल्याने तुम्हाला आपल्याला आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. पांढऱ्या वस्तू शुक्र ग्रहाशी संबंधित असल्याचं मानलं जातं, त्यामुळे होळीच्या दिवशी किंवा रंगपंचमीच्या दिवशी दूध, दही, साखर किंवा पांढऱ्या रंगाचे जे मिठाई असतात त्या चुकूनही दान करायचे नाही. जर तुम्ही असं केलं तर तुमच्या कुंडलीतला जो शुक्र ग्रह आहे तो कमजोर होऊ शकतो आणि परिणामी तुमच्या व्यवसायावरती, नोकरीवरती याचा परिणाम होऊ शकतो आणि तुमच्या जीवनातील सुख कमी होऊ शकतं. आता सर्वसाधारणपणे आपल्याला काय वाटतं की कपडे दान करणं खूप पुण्य आहे, परंतु होळीच्या दिवशी चुकूनही किंवा रंगपंचमीच्या दिवशी चुकूनही कपड्यांचं, वस्त्रांचं दान करायचं नाही. वस्त्रांचं दान केल्याने हळूहळू आपल्या जीवनातील जी सुख समृद्धी आहे ना ती निघून जाते. त्याचबरोबर होळीच्या दिवशी कधीही धनदान करू नये. या दिवशी पैसे दान केल्याने आपल्याला आयुष्यभर आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आता महिलांसाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे होळीच्या दिवशी महिलांनी चुकूनही आपले मेकअपचे जे सामान आहे ते कोणाला दान करू नये. किंवा मग समजा एखादी तुमच्या शेजारची मैत्रीण वगैरे आली सिंदूर लावण्यासाठी किंवा बांगड्या वगैरे मागण्यासाठी किंवा इतरही गोष्टी, साडी असेल घालण्यासाठी. आता आपण कसं बऱ्याचदा आपल्या या वस्तू आवडीनं आपल्या मैत्रिणींना देत असतो, पण होळीच्या दिवशी चुकूनही आपल्याला आपल्या मेकअपचं सामान असेल, साडी असेल, दागिने असेल तर ह्या कुठल्याही प्रकारच्या गोष्टी कोणालाही द्यायच्या नाहीत. असं मानलं जातं की होळीच्या दिवशी अग्नीमध्ये नकारात्मक शक्तींचा नाश होतो आणि घरात सकारात्मकता येते. या दिवशी लग्नात वापरलेली कोणतीही वस्तू देखील आपल्याला दुसऱ्या कोणत्याही स्त्रीसाठी द्यायची नाही. बऱ्याचदा आपण मंगळसूत्र कोणाला ना कोणाला देत असतो, पण हे आपल्या पतीसाठी हानिकारक ठरू शकतं. त्यामुळे होळीच्या दिवशी या काही गोष्टी आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनावरती त्याचा नकारात्मक परिणाम होणार नाही आणि तंत्रमंत्रापासून आपलं संरक्षण होईल. कारण होळीचा जो 8 दिवसांचा पिरियड असतो, म्हणजे आता समजा 13 तारखेला होळी आहे, ते 9 ते 13 किंवा 8 ते 13 हा 5, 6 ते 7 दिवसांचा जो पिरियड असतो, तर यामध्ये तंत्रमंत्र क्रिया ह्या खूप खूप प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात होत असतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला या गोष्टी टाळायच्या आहेत. या 8 दिवसांमध्ये चुकूनही तुम्हाला कोणाकडून कुठल्या गोष्टी खायच्या नाही आहेत, घ्यायच्या नाहीत आणि आपल्यासुद्धा वस्तू कोणाला द्यायच्या नाही आहेत. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ होळीचा मी तुमच्याशी शेअर केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री swami Samarth लिहायला विसरू नका. येणाऱ्या होळीच्या आणि रंगपंचमीच्या माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्स मित्रमैत्रिणींना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. छान होळी खेळा, जास्त पाण्याची नासडी करू नका. रंग हे जे नॅचरल पद्धतीने बनवलेलेच वापरा. चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.